म- आमच्या वारकरी संप्रदायामध्ये एक म्हण आहे, बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले. या शहराचे आमदार आणि विकास पुरुष माननीय अर्जुनरावजी खोतकर साहेब यांनी दोन हजार चोवीसच्या आमदारकी पूर्वीच्या इलेक्शनला आमच्या झोपडपट्टीवासियांना एक अ, आश्वासन दिलं होतं की मी तुम्हाला जे घर आहेत ते तुमच्या नावावर, म्हणजे तुमच्या नावावर पक्के पी आर कार्ड देऊ. तर आज खऱ्या अर्थानं एकनाथभाई शिंदे साहेब या राज्याचे कर्तव्यदक्ष उपमुख्यमंत्री असतील, त्यानंतर या शहराचे आमदार अर्जुनभाऊ खोतकर असतील, यांनी आमच्या शिवसेनेमार्फत वेळोवेळी या शहरामध्ये या झोपडपट्टीवासियांच्या पी आर कार्डासाठी एक लढा उभा केलेला होता. तर खऱ्या अर्थानं काल या साहेबांनी घोषणा केली की आम्ही पी आर कार्ड देणार आहोत. तर या लढ्याला, या शिवसेनेच्या लढ्याला आम्हाला यश आलेलं आहे. तर आज आम्ही जालनावासियाच्या वतीनं, प्रत्येक झोपडपट्टीवासियाच्या वतीनं आज आम्ही जल्लोष साजरा करत आहोत आणि फक्त साहेबांचं जालन्यामध्ये आगमनासाठी वाट पाहत आहोत की साहेबांचं जालना शहराच्या वतीनं मोठ्यात मोठ्या प्रमाणात स्वागत करण्यात येईल. आणि मी परत एकदा माननीय श्री अर्जुनरावजी खोतकर साहेब, एकनाथरावजी शिंदे साहेब या सर्वांचं मी आभार मानतो, महायुती सरकारचा अभिमा आभार मानतो, देवेंद्रजी फडणवीस साहेबांचा आभार मानतो आणि आम्हाला परत एकदा पी आर कार्ड दिल्याबद्दल मी सर्व गव्हर्नमेंटचं धन्यवाद मानतो.
जल्लोष साजरा केला याच्याबद्दल अ, जालन्याचे अ, आम- लाडके अर्जुन खोतकर भाऊ यांचा खूप चाळीस पन्नास वर्षापासून हे नूतन वसाहत एरिया हे क- काहीच नव्हतं. भाऊन हे पी आर कार्ड मंजूर करून आणलं. जालन्याचे कळकळीचे नेता जे असते ते अर्जुन खोतकर भाऊ. गरिबाचे जर नेता असतील ते तर तेच नेता आहेत स- गरिबासाठी. आणि त्यांना इतक्या दिवसापासून कोणीच असं मनावर घेतलं नव्हतं, त्यांना एवढं मनावर घेऊन एवढी मंजुरी आणली. आज शासनाच्या घरात राहते गरीब लोक आपल्या स्वतःच्या घरात. एवढं बोलून मी शब्द माझे जय मा.